नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत रोजची पूजा कशी करावी, पूजेचे 10 सोपे नियम, देवपूजेतील आपल्याला कुठल्या चुका टाळायच्या आहे. तसं मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरी देव्हारा असतोच. त्यामध्ये आपण आपल्या आराधना स्थापित करतो व त्यांची नित्य नियमाने पूजा करत असतो. पण पूजेसंबंधित हे साधे सोपे नियम तुम्हाला माहीत आहेत का? तर मित्रांनो, तुम्ही जर नियमाचे पालन करून जर देवाची पूजा केली तर घरामध्ये सुख, समृद्धी, यश व धनधान्यात वाढ होईल व घरामध्ये कशाची कमी पडणार नाही. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया ते नियम कोणते आहेत. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. मित्रांनो, जसे की घरामध्ये देव्हारा ईशान दिशेला असावा, शक्य नसेल तर पूर्वला म्हणजे सूर्य उदय होण्याच्या दिशेला तुम्ही तुमचा देव्हारा बनवू शकता व जागेच्या उभामुळे तुम्ही पूर्वला पण देव्हारा बनवू शकत नसाल तर उत्तर दिशासुद्धा देव ठेवण्यासाठी शुभ मानली जाते. आता मित्रांनो, पूजा संबंधीचा पहिला नियम असा आहे की घरामध्ये देव्हारा एवढाही उंच असू नये की तुमचा हात पोचणार नाही किंवा उभा राहून पूजा करावं लागेल. उद्देश काय आहे, घराची देवाची पूजा ही खाली बसूनच केली पाहिजे. उभं राहून किंवा कुर्सीवर बसून पूजा करणे मान्य नाही. काही लोकांना गुडघ्याचा त्रास होतो, त्यांना खाली बसून पूजा करणे शक्य नसते. ज्यावेळी तुम्ही खुर्चीवर बसून पूजा करता त्यावेळी तुमची उंची देवापेक्षा जास्त असू नये. देवाची पूजा करताना नेहमी आसनावर बसा, कारण बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते, म्हणून नेहमी पूजा करताना आसनचा वापर करा. तर दुसरा नियम मित्रांनो, दुसरा नियम असा आहे, ज्यांच्या माथ्यावर तिलक नाही त्यांची पूजा सुद्धा देवाला मान्य नाही. त्यामुळे तुम्ही पूजेला बसल्यावर कपाळाला तिलक लावूनच पूजेला बसा व जे कुंकुम किंवा गंध तुम्ही तुमच्यासाठी वापरतात ते देवाला वापरू नका. देवासाठी वेगळंच ठेवा व देवासाठी जो तांदळाचा अक्षदा तुम्ही बनवलात त्यातले तांदूळ तुटलेले नसावे, ते अखंडच असले पाहिजेत. मित्रांनो, आता तिसरा नियम असा आहे की देवासाठी जे पाणी तुम्ही वापरतात ते शुद्ध व ताजंच असावं. आपल्याकडे पाणी रोज येत नाही, त्यावेळी काय करायचं, पाणी आपण देवासाठी भरून ठेवतो त्यावेळी पाण्यामध्ये तुळशीपत्र किंवा बेलपत्र टाकून तुम्ही ते पाणी ठेवू शकता. व तसेच ज्या पाण्याने तुम्ही देवाची पूजा म्हणजेच देवाचं स्नान घालणार आहात ते पाणी असा हाताने घालू नका, कलशाने पाणी अर्पण करा.
कारण हाताने पाणी घातल्यावर त्याला नखाचा स्पर्श होईल व देवांच्या पाण्याला नखाचा स्पर्श झाल्यामुळे ते पाणी अशुद्ध होते. तर आपल्या आई आणि बहिणींनो, देवांच्या पाण्याला नखांचा स्पर्श होऊ देऊ नका. तर मित्रांनो, आता चौथा नियम असा आहे की देवासाठी जे तुम्ही पाणी भरून ठेवता, अन्न कुठलेही धातूच्या भांड्यात भरून ठेवू शकता, मात्र काचेच्या भांड्यात भरून ठेवू नये. तर मित्रांनो, पाचवा नियम असा आहे, देवासमोर लावणारा दिवा हा रोज स्वच्छ केला पाहिजे व वातसुद्धा रोजच बदलली पाहिजे. लावलेल्या वातीचा पुन्हा वापर होता कामा नये, बद्दल तुमच्या भाग्य उजळायला मदत होईल. व तसेच दिवा हा प्रत्यक्ष जमिनीवर ठेवू नका, त्याच्या खाली काहीतरी ठेवा. तर मित्रांनो, सहावा नियम असा आहे, एका दिवा दुसरा दिवा प्रज्वलित करू नये, त्यामुळे घरात अडचणी वाढतात. व तसेच तुपाचा दिवा उजव्या भागाला व तेलाचा दिवा देवाच्या डाव्या भागाला ठेवा. तर सातवा नियम मित्रांनो असा आहे, घरामध्ये एकाच देवाच्या 3 मूर्त्या किंवा 3 फोटो असू नये व देवारांमध्ये देवांच्या मूर्त्या हा जास्त मोठ्या किंवा उंच असू नये, कारण त्या मूर्त्यांना रोज नैवेद्य दाखवायला पाहिजे, रोज पूजा केली पाहिजे व तुम्ही दुसऱ्या गावाला दार बंद करून जाऊ शकणार नाही. अडचणी सर्वांनाच असतात, बाहेर गावी जाऊच लागलं, त्यामुळे घरामध्ये देवांच्या जास्त मोठ्या मूर्त्या असू नाहीत. शास्त्रानुसार देव्हाऱ्यांमध्ये उंचीच्या मूर्त्या ठेवणे योग्य मानलं जात नाही. देवाच्यामध्ये घडलेल्या मूर्त्या किंवा फोटो ठेवू नये, त्यामुळे आपली प्रगती थांबू शकते व बिना मंत्राची पूजा ही निष्फळ मानली जाते. तुम्हाला मंत्र येत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय का मंत्र म्हणू शकता. देवाची पूजा करत असताना मौन पाळलं पाहिजे. तुम्ही काहीतरी बोलता त्यामुळे लक्ष विचलित होते व लक्ष दुर्लक्षित होते. देवांचा आशीर्वाद हवा असेल तर मौन पाळलंच पाहिजे. देवांची पूजा म्हणजे ध्यान, एकाग्रता. देवांची पूजा करताना तुम्ही मध्येच बोलता, पूजेचं काहीच फळ किंवा लाभ तुम्हाला मिळणार नाही. म्हणून शांत चित्ताने देवाची पूजा करावी. देवांना जे आपण पुष्प वाहतो ते ह्या 3 बोटांनी वाहिलं पाहिजे. त्यामध्ये अंगठा, मध्यमा व अनामिका होत आहे. या बोटांची वाहिलेले फुलांचे महत्त्व वेगळं आहे. देवांना कधीही सुकलेले फुलं वाहू नये, तो दोष आपणच लागतो. त्यामुळे कधीही देवाऱ्यात सुकलेले फुलं देवाला वाहू नये. त्यामुळे देवारामध्ये देव ठेवताना त्यांच्यामध्ये 1 इंचाचा तरी अंतर असायला पाहिजे. देव जवळजवळ ठेवू नका. तर मित्रांनो, पुढचा नियम, आपण देवारांमध्ये शंख ठेवतो, पण तो शंख आपण कसा ठेवायचा आहे आपण पाहूयात. तर मंडळी, शंखा जमिनीवर ठेवू नये, त्यासाठी वाटीवर ठेवला पाहिजे. शंख ला लाल कलरचा आसनावर ठेवायचं जास्त शुभ मानलं जाते व शंखामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी घरामध्ये शिंपडायचं आहे, कारण शंख लक्ष्मीचा भाऊ आहे. शंखमधील पाणी घरामध्ये शिंपडल्यामुळे माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न राहते. देव्हाऱ्यांमध्ये आपण अन्नपूर्ण ठेवतो. अन्नपूर्ण माताला तांदळामध्ये ठेवावे, त्यामुळे घरात कधीही अन्नाची कमी पडणार नाही. पूजेसंबंधीचे शेवटचा नियम आहे मित्रांनो की देवांची पूजा केल्यानंतर आरती केलीच पाहिजे. त्यामुळे देवा पूजा केल्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळणार नाही, कारण शास्त्र असं सांगते की देवाच्या पूजेमध्ये फूल नसेल तरी चालेल, धूप लावला नाही तरी चालेल, मंत्र येत नसेल तरी चालेल, आरती ही रोज झालीच पाहिजे. तर मित्रांनो, हे काही सोपे नियम होते जे की आपल्याला आपल्या देवघरामध्ये पाळायचे आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा लागला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा, जेणेकरून सर्वांना माझा व्हिडिओ पोहोचला जाईल. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth.